नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोल्हापूर रमणमळ्यातील 3 मजली स्वेटर्सचं भव्य शोरूम. या आहेत मालती बेडेकर काकी आणि यांचंच हे शोरूम आहे.
नमस्कार, मी मालती बेडेकर. गेली 37 वर्षे हा मी व्यवसाय करत आहे. माझ्याकडे नवजात बालकापासून ते सिनियर सिटीजनपर्यंत सर्व प्रकारचे स्वेटर्स आहेत. त्यामध्ये लेडीज कोट, लेडीज ब्लाऊज, लेडीजचे स्कार्फ, शॉल, आणखीन जेंट्समधले पण सगळे व्हरायटी, हाफ फुल स्वेटर्स, लहान मुलांचे लुजर्स, बेबी सेट, फ्रॉक मुलींचे, पुन्हा क्रोशाचे सगळे प्रकार माझ्याकडे उपलब्ध आहेत. आणि 2 सुयावरचे देखील स्वेटर्स माझ्याकडे मिळतात. हे सगळं माझ्याकडे वर्धमान ऊलपासून बनलेलं असतं.
मालती काकींना या शोरूमसाठी बरेच अवॉर्डसुद्धा मिळालेत. हा या शोरूमचा पहिला मजला आहे. इथे तुम्हाला जेंट्स स्वेटर्स, स्वेटशर्ट्स, जॅकेट्स यांची बरीच व्हरायटी बघायला मिळते. हा आहे शोरूमचा सेकंड फ्लोअर, जिथे तुम्हाला लेडीजसाठी sweaters, sweatshirts, jackets, stoles, shawls, full coats, caps अशी व्हरायटी बघायला मिळते. सर्व क्वालिटी प्रोडक्ट्स आहेत आणि यामध्ये भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. आणि हा आहे शोरूमचा थर्ड फ्लोअर, जिथे तुम्हाला न्यू बॉर्न बेबीजपासून 7 ते 8 वर्षाच्या मुलांपर्यंत सर्व व्हरायटी बघायला मिळेल. मला स्वतःला इथे इतकी व्हरायटी बघून इतकं छान वाटलं की तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर यासारख्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही याबाबतची माहिती कळेल. Thank you so much for watching.